दिवाळीचा दुसरा दिवस आपण धनतेरस म्हणून साजरी करत असतो. धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे. आपण या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा करून वर्षभर आपण निरोगी राहण्यासाठी आशीर्वाद प्राप्त करून घेत असतो. धन्वंतरी देवतेची पूजा केल्याने आपल्या संपूर्ण कुटुंबाला चांगलं आरोग्य लाभत असतं. धनतेरसची पूजा कशी करावी, या दिवशी काय केलं जातं, या दिवशी कणकीचे दिवे किती करावे, कशा पद्धतीने करावे, यमदीपदान कसं करावं आणि धनतेरसची पूजा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. धनतेरसच्या म्हणजेच धनत्रयोदशीच्या इन ॲडव्हान्समध्ये सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी आहे धनतेरस. धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, आपले घराची डीप क्लिनिंग वगैरे तुम्ही करून घ्या. त्यानंतर आपल्या अंगणामध्ये छोटीशी का होईना रांगोळी नक्की काढा. त्यानंतर आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्याला विधिवत पद्धतीने धनतेरसची पूजा मांडायची आहे. धनतेरसच्या दिवशी बरेचसे जे कंपनीमध्ये जॉब करतात, स्वतःची कंपनी आहे, व्यवसाय आहे किंवा कोणाचं शॉप असेल, ते काय करत असतात, त्यांच्या सोन्या नाण्याची त्याचप्रमाणे पैशाची पूजा करत असतात. या दिवशी खरं तर आपलं जे धन आहे ते काय आहे तर आपलं शरीर आहे. कारण आपण जर निरोगी असेल तर आपण काहीतरी कष्ट करून पैसे कमावू शकतो, पण आपणच जर निरोगी नसेल तर कुठल्याच गोष्टीला अर्थ नसतो. त्यामुळे आपल्याला निरोगी राहण्यासाठी धन्वंतरी देवतेची पूजा करायची असते. तर ही बेसिक पूजा किंवा विधिवत पद्धतीने जी धनतेरसची पूजा करायची आहे ती आता आपण पाहूया आणि त्यानंतर मग तुम्ही सोने नाणे किंवा पैसे जे काही तुम्ही पूजा करत असाल ते तुम्ही करू शकता. धनत्रयोदशीचा पूर्ण दिवस हा शुभ दिवस आहे, त्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही पूजा करू शकता. तुम्ही अठरा ऑक्टोबरला संध्याकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत पूजा करू शकता किंवा तुम्ही दिवसभरही पूजा करू शकता. स्क्रीनवरती तुम्हाला मुहूर्त दाखवलेला आहे, त्यात तुम्ही कुठल्याही मुहूर्तावर पूजा करा किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पूजा करू शकता. धनतेरसची पूजा तुम्ही देवघरासमोर मांडू शकता. एक पाट घ्या, त्यावरती एखादं लाल वस्त्र अंथरा. सर्वात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने सेवा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्या. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. डाव्या हाताने उजव्या हातावरती एक चमचाभर पाणी घ्या. ओम केशवाय नमः असं म्हणायचं आणि ते पाणी प्राशन करायचं. परत डाव्या हाताने उजव्या हातावरती परत एक चमचाभर पाणी घ्या. नारायणाय नमः असं म्हणायचं आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. परत तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः असं म्हणून तीन वेळेला ते पाणी प्यायचं. त्यानंतर परत एकदा डाव्या हाताने उजव्या हातावरती एक चमचाभर पाणी घ्या आणि म्हणा ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, हे म्हणून झाल्यानंतर ते पाणी तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. मग परत तुम्ही उजव्या हातामध्ये एक चमचाभर पाणी घ्या, हळदी कुंकू अक्षता आणि एक फूल घ्या आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा ते मी तुम्हाला बोलून दाखवते. मी काश्यप गोत्रात उत्पन्न प्रियांका शिंदे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी. माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु, आई वडील यांची भक्ती, सेवा आणि सानिध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश, कलह निवारण होऊन घरात, कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानाने दीपावली निमित्त श्री धनत्रयोदशी पूजन करत आहे असं बोलायचं आहे. आणि त्यानंतर हे पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. हे पाणी तुळशीला न ओतता इतर कुठेही तुम्ही ओतू शकता. सर्वात आधी तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी भरा, हळदी कुंकू अक्षता फूल, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे. वरती नागिनीची पाच पाने किंवा आंब्याचा डहाळा ठेवा आणि नारळ ठेवायचा आहे, ज्याची शेंडी वरती आली पाहिजे. त्या कलशावरती तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढा, पाच रेषा खालून वरती ओढा. अशा प्रकारे आपला हा कलश झाला. तुमच्या डाव्या हाताला कलश स्थापना करायची आहे. खाली तांदळाची रास करा आणि त्यावरती कलश स्थापना करा. कलशाला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्या. त्यानंतर ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्या. गणपती बाप्पांना पाण्याने ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असं म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर नागिनीची दोन पाने घ्या, त्या पानांवरती थोडेसे अक्षता टाका आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करा. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा, फूल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पांना तुम्ही गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पाण्याने चौकोन करा आणि त्यावरती गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करा. त्यानंतर ताम्हणामध्ये तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती घ्यायची आहे. लक्ष्मी मातेच्या मूर्तीलाही तुम्हाला पाण्याने, दुधाने, पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून दोन नागिनीची पानं, त्यावरती अक्षता आणि लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन करायची आहे. लक्ष्मी मातेच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्या. त्यानंतर धन्वंतरी देवतेचा फोटो तुमच्याकडे असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक करा आणि ती तुम्हाला स्थापन करायची आहे. धन्वंतरी देवतेलाही हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. धूप अगरबत्ती लावून घ्या. त्यानंतर पाण्याने भरीव चौकोन काढा आणि तुम्ही त्या ठिकाणी पाच फळे देवांना नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. धन्वंतरी देवता ही भगवान श्री हरी विष्णू यांचं रूप आहे, त्यामुळे धन्वंतरी देवतेला तुळशीपत्रही अर्पण करायचं आहे. धनतेरसचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे आहे की या दिवशी गूळ आणि धन्याचा नैवेद्य धन्वंतरी देवतेला अर्पण केला जातो. एका वाटीमध्ये तुम्ही धने घ्या आणि त्यावरती गूळ ठेवून तुम्ही पाण्याचा भरीव चौकोन करून त्या ठिकाणी तो नैवेद्य अर्पण करा. तो नैवेद्य तुम्हाला धन्वंतरी देवतेला अर्पण करायचा आहे आणि याला धनतेरसच्या पूजेमध्ये विशेष महत्त्व आहे. धन्वंतरी देवता आरोग्याची देवता असल्यामुळे तुम्ही काय करा की ज्या गोष्टी आपल्या आरोग्याच्या रिलेटेड आहेत त्या सुद्धा तुम्ही तिथे एका एका वाटीमध्ये ठेवू शकता.
जसे की एका वाटीमध्ये तुम्ही मसाल्याचे पदार्थ, त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, काळी मिरी या ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही ठेवू शकता. एका वाटीमध्ये तुम्ही सगळे ड्रायफ्रूट्स ठेवा, काजू, बदाम, अंजीर, की जेणेकरून काय हे तर आरोग्याशी रिलेटेड असतं. जे की आपण फळे ठेवली, फळेसुद्धा जेव्हा आपलं आरोग्य खराब असेल किंवा आपण चांगल्या आरोग्यासाठी खात असतो. एका वाटीमध्ये तुम्ही ज्या नैसर्गिक वनस्पती आहेत, ज्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्या ठेवू शकता. कडुलिंबाचा पाला असेल, कोरफड असेल, तुळशीचा पाला असेल, त्याच्यानंतर पुदिना असेल, त्याचप्रमाणे क-, कढीपत्ता असेल, अशा ज्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्या तुम्ही ठेवू शकता. आणि या सगळ्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. एक छोटंसं ताम्हण घ्या, त्यामध्ये पाच तुम्हाला छोटी बोळकी घ्यायच्या आहेत, ज्याला आपण लक्ष्मीपूजनसाठी आपण ते आणत असतो. छोटे छोटे जे मातीचे माठ असतात ते तुम्हाला आणायचे आहेत आणि त्याचीही धनतेरसच्या दिवशी पूजा करायची आहे. त्या छोट्या छोट्या पाच बोळक्यांमध्ये तुम्ही पाच प्रकारची कडधान्य भरू शकता. तुम्ही पाच ठेवा, सात ठेवा, तुमच्या यथाशक्ती. त्याच्यामध्ये तुम्ही मूग भरू शकता, हरभरा भरू शकता, डाळ भरू शकता. अशा प्रकारे पाच कडधान्य त्या ठिकाणी ठेवायचे आहे. आणि या संपूर्ण पूजेला हळदी, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायचे आहे. पूजेमध्ये तुम्ही पैसे, सोने हे सुद्धा ठेवू शकता. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचीही आरती करायची आहे. तुम्हाला येत नसेल तुम्ही यूट्यूबला लावा आणि आरती करा. नंतर हात जोडून धन्वंतरी देवतेकडे प्रार्थना करायची आहे की हे धन्वंतरी देवता, मला आणि माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य निरोगी ठेवा. पूजा मांडणी झाली. पूजा मांडणी झाल्यानंतर काही सेवाही आपल्याला कराव्या लागतात, तेव्हाच आपल्याला त्या सेवेचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. तर सेवा काय करायची आहे, तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे, एक वेळेला रामरक्षा स्तोत्रचं पठण करायचं आहे, गीतेचा पंधरावा अध्याय असेल, कालभैरवाष्टक स्तोत्रम हे एकदा म्हणायचं आहे आणि महामृत्युंजय मंत्र हा एक वेळेला म्हणायचा आहे. धन्वंतरी मंत्राचा सुद्धा या दिवशी तुम्हाला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृत कलश हस्ताय. मंत्र तुम्हाला स्क्रीनवरतीही फ्लॅश होईल. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा नक्की जप करा. धनतेरसच्या दिवशी आपल्याला तेरा कणकीचे दिवे बनवायचे असतात. गव्हाचं पीठ घ्या, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही आणि याची मस्त अशी घट्टसर कणिक बनवून तुम्हाला तेरा दिवे करायचे आहेत. दोन वातींची एक वात अशी प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकता आणि हे दिवे एका ताटामध्ये प्रज्वलित करून याने तुम्हाला संपूर्ण जी पूजा मांडली आहे त्याची त्याला ओवाळायचं आहे, आरती करायची आहे. त्यानंतर हे जे दिवे आहेत ना, हे दिवे तुम्ही तुमच्या ती पूजेपाशीच आहे तसे ठेवू शकता किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला त्याचं मुख करून ठेवू शकता किंवा मग प्रत्येक ठिकाणी तुळशीपाशी एक, गाईपाशी एक किंवा मग तुमच्या घराच्या अंगणात एक, पितरांसाठी तुम्ही दक्षिण दिशेला एक, अशा पद्धतीने ते दिवे ठेवू शकता. हे तेरा दिवे म्हणजे गणपती बाप्पा, कुलदेवी असेल, लक्ष्मी माता असेल, गौ माता असेल, तुलसी माता असेल, धन्वंतरी देवता, कुबेर देवता, यमदेव, अग्निदेव, पितरांसाठी चित्रगुप्त या सर्वांचं प्रतीक म्हणून आपण हे दिवे लावत असतो. धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा, तिथे दिवा लावा, पूर्ण पूजेला तुम्ही हळदी कुंकू अर्पण करा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा.
त्यामध्ये आपण जे पदार्थ खाण्याचे ठेवले होते, म्हणजे मसाल्याचे पदार्थ असेल किंवा फळं असतील, त्याच्यानंतर धने आणि गुळाचा नैवेद्य, हे सगळं प्रसादरूपी तुम्हाला खायचं आहे. कलशावरील नारळही तुम्ही प्रसादरूपी खाऊ शकता. कलशातील जे पाणी आहे ते तुळस इतर कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करा. फुले वगैरे असतील ते सगळं निर्माल्यात तुम्ही टाकू शकता. धन्वंतरी देवतेचा फोटो व्यवस्थित पॅक करून ठेवून द्या, जो की तुम्हाला पुढच्या वर्षी यूज होईल. धान्य वगैरे जे आहे ते परत तुम्ही धान्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. धनतेरसच्या दिवशी तुम्ही जी केरसुनी आहे, जी आपल्याला लक्ष्मीपूजनाला लागते, जिला आपण शिराई म्हणतो, ती खरेदी करू शकता. घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर धनतेरसच्या दिवशी तशी प्रार्थना करा. लवंग अर्पण केल्याने पैशाला पैसा लागत असतो. त्याचप्रमाणे धनतेरसच्या दिवशी जे तृतीयपंथी व्यक्ती असतात, किन्नर असतात, त्यांना तुम्ही काहीतरी दान करा आणि जर रिटर्नमध्ये तुम्हाला त्यांनी काहीतरी पैसे दिले तर ते पैसे खूप शुभ असतात. आपल्या आयुष्यात सगळं चांगलं घडणार आहे याचा तो संकेत असतो. किन्नरने दिलेला जो रुपया आहे तो व्यवस्थित जपून ठेवा, तिजोरीत ठेवा, देवघरात ठेवा. त्याने आपल्या पैशाला पैसा लागतो. कधीही तो खर्च करू नये किंवा कोणाला देऊ नये, तो आपल्या घरामध्ये नेहमी जपून ठेवावा. सर्वात महत्त्वाचं, धनतेरसच्या दिवशी यमदीपदान केलं जातं. यमदीपदान लाईव्ह कसं करावं ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. यमदीपदान कसं करावं, कोणते मंत्र म्हणावे, का करावं, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.